सभापती महोदय, सन्माननीय मंत्री महोदय या खात्यामध्ये आमूलाग्र अशा प्रकारचं परिवर्तनीय उपाययोजना करतायत, मी त्यांचं पहिलं अभिनंदन करतो. ते या ठिकाणी कोकणातनं येतात, ते ना गोंदिया जिल्ह्यातल्या <clears throat> मत्स्य व्यवसायासाठी वाढीसाठी उपाययोजना करण्याचा विषय आहे आणि तिथल्या असणाऱ्या मालगुजारी तलाव असतील, वेगवेगळ्या प्रकारच्या मच्छीमार संस्थांना प्राधान्याने दिलेत. बरेचसे त्या ठिकाणी चालू आहेत, बंद आहेत, कोणी पोटभाड्याने त्या ठिकाणी चालवायला दिलेले आहेत. माझे आपल्याला विनंती आहे, सगळ्या गोष्टीचा एकदा सर्वकष आढावा घेऊन, कारण मच्छीमारीला प्रचंड अशा प्रकारचं पोटेन्शियल आपल्या राज्यामध्ये या ठिकाणी आहे. कोकणात पर्यटनाबरोबर कोकणच्या आर्थिक विकासाला या मासेमारीतनं मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी उपयोग होणार आहे. म्हणजे समुद्रातली मासेमारी त्याबरोबर ही जर मासेमारीला आपण प्रोत्साहन दिलं तर कोकणच्या आर्थिक व्यवस्थेला सुद्धा आणि तिथल्या आपल्या स्थानिक मच्छीमारांना मोठा दिलासा मिळणार आहे. माझी विनंती एवढीच आहे की आपल्याकडे मासेमारीचे तलाव काही ठराविक ठिकाणी आहेत, पेण तालुक्यात काही ठिकाणी आहेत, तिथे जिताडा वगैरे त्या ठिकाणी ते मत्स्यपालन करतात. ते कोकणसाठी, आपण कोकणातनं आलात, आपल्याला एक वेगळा जिव्हाळा असता आहे, तर एक तलावांची निर्मितीची एक मोहीम त्या ठिकाणी करा आणि जसं मागेल त्याला शेततळ आपण देतो, तर अशा प्रकारे जिथे मच्छीमार त्या ठिकाणी तलाव मागेल त्यासाठी मागेल त्याला त्या ठिकाणी मत्स्यमारीसाठी तलाव, अशा प्रकारची काही योजना आणणार का? कारण हा विषय आपल्या राज्याच्याही अर्थव्यवस्थेला ताकद देईल, बेरोजगारीवर मात होईल आणि लोकल लेवलला याचा उपयोग होईल. त्या दृष्टीने तुमचं डिपार्टमेंट काही करेल का?
सभापती महोदय, चांगली सूचना आमच्या प्रवीण दरेकर साहेबांनी केलेली आहे. मच्छीमारीमध्ये अध्यक्ष सभापती महोदय, देशामध्ये आज आपण अकराव्या क्रमांकावर आहोत. फार पुढे आंध्र प्रदेश आहे, केरला आहे, हे सगळे राज्य आपल्याकडून फार पुढे गेलेले आहेत. त्यांनी अतिशय नियोजित पद्धतीने जे काही मच्छीमारी करतात, जेणेकरून राज्याच्या मच्छीमारीचं उत्पन्न वाढलं पाहिजे, हा त्यांचा प्रमुख उद्दिष्ट आहे. एक चांगला विचार आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय सरकार म्हणून की मच्छीमारीला कृषीचा दर्जा देणं, जेणेकरून त्या निमित्ताने आपल्याला <clears throat> विविध उपयोजना राबवता येतील, योजना आणता येतील, मच्छीमारांना योग्य पद्धतीने मदत करता येईल, त्यांचा खर्च कमी करता येईल. त्या दृष्टिकोनातून जे आमचे प्रवीण दरेकरजींनी एक महत्त्वाची सूचना केलेली आहे कोकणातल्या तलावासंदर्भात योजना येणाऱ्या काही या एकाच वर्षामध्ये एक दरेकरजींना मी सांगतो की आपल्या मत्स्य खात्याला आता एकही योजना नाही, पण या खात्याच्या किंवा हे सरकार झाल्यानंतर आमच्या ज्या काही बैठका जे सुरू आहेत ते येणाऱ्या वर्षामध्ये मत्स्य खात्याच्या स्वतंत्र योजना तयार करणं, त्या निमित्ताने मत्स्य मच्छीमारांना मदत करणं, उत्पादन वाढवणं आणि मग हे वेगवेगळे प्रयोग त्या निमित्ताने करणं, त्यासाठी आम्ही आंध्र प्रदेशची पण मदत घेतोय, अन्य राज्यांची पण आमची चर्चा सुरू आहे, जेणे.